तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या स्मारकाबाबत अधिवेशनात लक्षवेधी. जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचे स्मारक लवकरात लवकर व्हावे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील. नागपूर अधिवेशनाच्या वेळी प्रश्न क्रमांक 313 भाग क्रमांक 489द्वारे तमाम महाराष्ट्रातील वीरशैव लिंगायत समाजाचे अस्मितेचा असणारा मंगळवेढातील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा भव्य पुतळ्याच्या कामाबद्दल प्रश्न उपस्थित केला आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचीही अधिवेशनात मागणी माननीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी नागपूर येथे केली. त्याबद्दल समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने आमदार श्री रणजितसिंह मोहिते पाटील यांचे आभार केला जात आहे.
बहुजन कल्याण, पृष्ठ क्रमांक 313, बाब क्रमांक 489. शासनाने वीरशैव लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले आहे, त्याचे स्वागतच आहे. पण त्यासाठी म्हणून गेले 12 वर्षापासून ते काम अद्याप रखडलेलं आहे. तर महात्मा बसवेश्वर महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण करावं अशी देखील विनंती करतो. धन्यवाद.
अभिजित वंजारी.